आपली आली ती सुरमई थाळी, मटणाचा रस्सा ना तो एकदमच ऑसम. आणि फायनली आपली आली आहे ती स्पेशल mutton thali. नमस्कार, माझं नाव Pragat Loke, welcome to my blog. आणि आज आपण आलो आहोत mumbai येथील lalbag येथील मार्तंड restaurant मध्ये. मार्तंड म्हटलं की तुमच्या डोक्यासमोर येतं आहे ते म्हणजे स्पेशल mutton भाकरी. ओके, आणि पण त्याच्याशिवाय इकडे ना तुम्हाला मालवणी जेवण पण मिळणार आहे. ते का मिळणार ना ते पण मी तुम्हाला एक्सप्लेन करेन. पण आज ॲक्च्युली मी आणि सुदीप आलो आहे ना तर ते mutton खायलाच आलेलो आहे. mutton म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ते कोल्हापूर, आणि कोल्हापूरचं mutton म्हणजे आपलं सातारा आणि पुण्याला पण मिळतं. पण mumbai मध्ये ना आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचं mutton खायला मिळत नाही. कारण mutton कसं असतं की तो काळ्या रश्श्यातलं mutton पण असतं, खरड्याचं mutton पण असतं, अळणी mutton पण असतं. तर अशा वेगवेगळ्या व्हरायटीचं जर mutton खायचं असेल आणि त्याच्याशिवाय मालवणी जेवण पण, तर lalbag मध्ये असं एक ठिकाण आता सुदीपने शोधून काढलं आहे. आणि ॲक्च्युली आज सुदीप पार्टी देतो कारण सुदीपने जॉब चेंज केला आहे. सुदीपने नवीन जॉब घेतला आणि त्याच्यामुळे तो आता हैदराबादला जाऊन येऊन असतो आणि लवकर जरा यू एस ट्रिप पण होते. ओके, तर त्याच्यासाठी आज सुदीपची पार्टी आहे. आणि सुदीप आता इकडे बऱ्याच वेळा येऊन गेलेला आहे. त्याने mutton खाल्लेलं, त्याने खूप तारीफ केलेली, तर म्हटलं आज इकडे येऊया आणि जरा mutton चाखूया. तर या मार्तंडमध्ये mutton खायला. तर बघा आपला lalbag चा ब्रिज आणि इथे समोरच आहे मार्तंड स्पेशल mutton भाकरी, अस्सल मराठमोळी जेवण. आणि जसं मी तुम्हाला बोललो आपण आलो आहे स्पेशली mutton खायला, पण इकडे तुम्हाला मालवणी जेवण पण मिळतं, तर ते पण आपण नक्कीच टेस्ट करू. आणि मार्तंड आणि आलो होतो आपण दुपारच्या वेळी, तर त्यामुळे जरा वेटिंग आहे. पण आपण जरा आधीच अर्धा तास आलो तर जागा मिळालेली आम्हाला. आणि बघा सगळी गडबड आहे, बघा हाऊसफुल आहे. आणि इंटेरियर तुम्ही बघू शकता. आणि एंट्री केल्या गेल्या तुम्ही इकडे बघू शकता येळकोट येळकोट जय मल्हार. आणि इकडे आपल्या बरोबर आहे सुदीपची वाईफ, सुदीपची चिंटी आणि क्रिकेटर. <laughs> आणि इकडे आपल्यावर बाबा पण आलेले आहेत आणि आपले सबस्क्रायबर पण आहेत. तुम्ही काय खाताय आज?
मी आज प्रॉन्स खाल्ले.
प्रॉन्स खाल्ले. अच्छा, ओके. जसं मी तुम्हाला बोललो इकडे तुम्ही mutton पण खाऊ शकता आणि तुम्ही व्हेज seafood पण खाऊ शकता. तर आम्ही तर मस्तपैकी mutton ऑर्डर केलं आहे आणि त्याच्याशिवाय चिकन पण आणि फिश पण. तो मल्टिपल आहे कारण सुदीपची वाईफ आहे त्यांना चिकन हवं होतं आणि सुदीपच्या मुलींना फिश हवं होतं आणि आम्ही खायला आलो होतो mutton, कारण सुदीपने मटणाची खूपच चांगली तारीफ केलेली. तुम्ही इथे आलात आणि तुम्हाला भरपूर भूक लागलेली असेल ना तर आपल्या थाळीमध्ये ना ते रश्शे आहेत ना तर ते आधी कॉम्प्लिमेंटरी ना सुरुवातीलाच वाढायला घेतात, कारण इकडे सुदीपच्या वाईफला चांगलीच भूक लागलेली आहे. ओके, तो बघा आता हा इकडे अळणी रस्सा आला आणि इकडे काळा रस्सा. सो अळणी रस्सा ॲक्च्युली मुलांसाठी खूप छान आहे. ओके, कारण याच्यामध्ये जास्त मसाले नाही आहेत, तर अळणी रस्सा मुलं असले ना तर तुम्ही त्यांना देऊ शकता. काळा रस्सा आणि आपला जो हिरवा रस्सा, हां इकडे सोलकढी पण आलेली आहे. आणि आपण जरा वाट बघूया, पूर्ण थाळी आल्यावरतीच आपण मस्तपैकी जेवूया. सबर का फल मिठा होता है, भूक लागली आहे पण ऑलरेडी आलेली आहे थाळी. एक मिनिट मला दाखवतो. सो जर तुम्ही इकडे व्हेज जरी खायला येता ना तर इकडे एक व्हेज थाळी पण आम्ही मागवली आहे. इकडे भरलेलं वांग आहे, पिठलं आहे, इकडे वांग्याचं भरीत आहे, डाळ आहे, सोलकढी आहे, दही आहे आणि इकडे इंद्रायणी भात आहे. जर तुम्हाला इंद्रायणी भात नको हवा असेल ना तर तुम्हाला बासमती राईस पण इकडे मिळतो आणि त्याच्याशिवाय इकडे भाकरी पण आहे आणि पापड पण. ओके, आणि त्याच्याशिवाय इकडे आपली आली आहे ती सुरमई थाळी. बोललो मग इकडे मालवणी पण मिळतात, पण इकडे बघा मोठी एकदम सुरमई आहे तुम्ही बघू शकता. आणि इकडे सोलकढी आहे, आपला रस्सा आहे, इकडे बांगड्याचा तिकला आहे. ओके, इकडे जवला आहे. आणि त्याच्याशिवाय बघा इकडे आपल्याला ती चिकन थाळी. ओके, सो काळ्या रश्श्यातलंच आपलं चिकन आहे इकडे मस्तपैकी. काळा रस्सा आहे, अळणी रस्सा आहे, इकडे सार आहे, चिकन सुक्का आहे, इकडे अंडा आहे आणि मस्तपैकी इकडे भाकरी. तर आता इकडे चिकन थाळी तुम्ही खायला सुरुवात करू शकता. सो या जरा आता आपण mutton टेस्ट करायला सुरुवात करूया. इकडे घी रोस्ट mutton आहे आणि इकडे आपलं खरड्यातलं mutton आणि इकडे काळ्या रश्श्यातलं mutton. तर सुरू करूया. तो वेळ झाली ते आपलं हे mutton टेस्ट करण्याची. सो इकडे बघा आपलं mutton. ओके, तर पहिल्यांदा तर मी खरडा mutton टेस्ट करणार आहे आणि त्याच्याशिवाय इकडे घी रोस्टचं mutton आहे आणि त्यानंतर मग आपण काळ्या रस्स्यातलं टेस्ट करूया भाकरी बरोबर. पण आपल्याला आधी हे टेस्ट करूया. सो खरड्यातलं mutton, mutton तर भारी सॉफ्ट आहे, म्हणजे डायरेक्ट गिळंकृत झालं. आणि खरडा थोडा आहे तिखट, पण एवढा पण तिखट नाही आहे. आपण मुंबईतली माणसं खाऊ शकतो. तुम्ही बघू शकता म्हणजे सॉफ्ट सॉफ्ट आहे एकदम. वा, मजा येत आहे. आता यांचं घी रोस्टचं जे mutton आहे ना तर ते ट्राय करूया. काही जण म्हणतात की मुंबईत चांगलं mutton मिळत नाही. मी तर बोलू शकतो, तुम्ही येऊन ट्राय करा, बघा तुम्हाला आवडतं आहे का. मला तर भरपूर आवडतं आहे. ॲक्च्युली सॉफ्टनेस खूप आवडतं आहे, खूप चांगलं शिजवलं आहे. आणि त्याच्याशिवाय जे आता बघ खरड्याचं mutton आहे आणि आता हे आता हे घी रोस्टचं mutton आहे, त्याच्यामध्ये जी तफावत आहे ना मसाल्यांची, ती तुमच्या लिटरली जिभेवरती जाणवते, छानच आहे. आणि आता वेळ झाली ती आपल्या काळ्या रश्श्यातलं mutton आहे ना तर टेस्ट करायची. ते इकडे भाकरी बरोबर आहे. तर ते बघा हे आपलं कसं भात कसं आपण कुस्करतो तो तसंच काहीसं कुस्करायचं आहे त्याच्याशिवाय. आणि इकडे मस्तपैकी mutton पण. ओके, तर दोन्ही घेऊया. काळ्या रश्श्यातलं mutton भाकरी कोलसून खातोय पहिल्यांदाच. मटणाचा रस्सा ना तो एकदमच ऑसम. आणि आता काळ्या रश्श्यातलं mutton खाऊया. mutton हड्डी तर मस्तच आहे, नंतर शोषून खाऊया. आपली mutton थाळी तर इथे आहे, स्पेशल mutton थाळी, तर त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला दाखवेनच. खायला मस्तच मजाच येते. सो कॉम्पिटिशन आहे ॲक्च्युली, खरड्या मसाल्यातलं mutton, घी रोस्टमधलं mutton की काळ्या रश्श्यातलं mutton, तीन तीन मटणाचे प्रकार आहेत, तो तुम्ही टेस्ट करू शकता. पण मला तर खरडा जास्त आवडतो, जरा तिखट आहे काहीतरी वेगळं आहे. सो तुम्ही एका चांगल्या ठिकाणी घेऊन आला आहे, तर आता ना त्यांना पण भुका लागल्या, तर आता आम्ही जरा शूट थांबवतो आणि आम्ही पण खायला घेतो. सो बघा इकडे बाबांनी पण मस्तपैकी mutton घेतलेलं आहे. ओके, इथे घी रोस्ट mutton पण घेतलं आहे आणि त्याच्याशिवाय खरड्या खरड्यातलं mutton पण घेतलेलं आहे. मस्त बसून खातात. आणि त्याच्याशिवाय इकडे mutton वडे थाळी, म्हणजे आपली मालवणी थाळी, पण ही मटनची आहे. सो बघा इथे मस्तपैकी mutton, इकडे आपला अळणी रस्सा, ते ग्रेव्ही, सोलकढी आणि वडे. तर चिकन वडे तर आपण नेहमीच खातो, इथे तुम्ही येऊन mutton वडे पण खाऊ शकता. आणि जरा आपण जरा सुदीपला सांगूया, सुदीप तर नेहमीच mutton खातो इथे येऊन, जरा व्हेज टेस्ट करायला. इकडे मस्तपैकी भरलेलं वांग आहे, तो व्हेजवाल्यांचं पण बघितलं पाहिजे. काय म्हणतात, चांगलं आहे?
मस्त.
हां
मसाले एकदम युनिक आहे तिकडचे. म्हणजे पिठलं थोडंसं टेस्ट करतो.
हां हां हे बघा तिकडे बघा, सुदीपची मुलगी, मला पण चिकन हवं आहे, चिकन हवं आहे. हिला सगळं नॉनव्हेजच हवं असतं. इकडे आपला भरलेला वांग्याचं भरीत, वा छानच आहे.
भरीत, वांग्याचं भरीत.
आणि फायनली आपली आली आहे ती स्पेशल mutton thali. तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता आपल्या काळ्या रश्श्यातलं mutton आहे, इकडे खरडा mutton आहे, हा इकडे मालवणी mutton रस्सा आहे, हा इकडे अळणी आणि इकडे काळा रस्सा आहे आणि सोलकढी. सो जसं तुम्हाला बोललो इकडे की तुम्हाला ही घाटावरची मटणाची जी चव आहे तर ती पण तुम्हाला घेता येते. पण जर तुम्ही आपला मालवणी माणसं असाल तर तुम्हाला इकडे मालवणी रश्श्यातलं mutton पण मिळतं. आणि इकडे बघा मी ठेवून दिलं आहे आपल्या मालवणी रश्श्यामधलं mutton, कारण ते पण जरा युनिकली टेस्ट करूया काय म्हणता, आणि ते काय मिळतं ना ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. बघा आता आम्ही ऑलरेडी मटणाचा पडशा पाडायला सुरुवात केली आहे बघा. आणि आता ही सगळ्यात शेवटी आपली येणार आहे ती स्पेशल mutton थाळी, तर ती ठेवली आहे आम्ही बॅलन्स, ती लवकरच घेऊ आम्ही. काळ्या रश्श्यातल्या मटणावरती ना तर मी येतो, पण आधी जरा ना हे अळणी सूप आहे ना तर ते पिऊया. मला सूप भरपूर आवडतं. आ एकदम ऑसम, छानच आहे, स्पेशली लहान मुलांसाठी खूपच आवडेल त्यांना. एक नंबर अळणी रस्सा तर मस्तच आहे, काळा रस्सा पण आहे, तो पण ट्राय करूया. आज चांगलीच भगभग होणार आहे. सो काळा रस्सा जाणवला, काळा रस्सा जाणवला. असं भुरके मारूनच पिण्यामध्ये जी मजा आहे ना, आणि आज सध्या mumbai मध्ये थोडी थंडी पण आहे, थंडीमध्ये प्यायला अजूनच मजा येते. आणि जसं मी तुम्हाला बोललो की आता वेळ झाली ती ना काळ्या रश्श्यातलं ना जे mutton आहे ते टेस्ट करण्याची, आणि आपलं मालवणी रस्स्यामधलं mutton आहे ना ते पण टेस्ट करून घेतो. तर पहिल्यांदा आपल्या मालवणी रस्स्यामधलं mutton हे मी पहिल्यांदाच खातोय असं, हे काहीतरी युनिक आहे. हे पण mutton थोडं घेतलेलं आहे. आणि त्याच्याशिवाय इकडे आपल्या काळ्या रश्श्यातलं mutton. सो आता mutton घेऊया. आधी आपण कोणतं खाऊया, मालवणी मसाल्यातलं खाऊया की काळ्या मसाल्यातलं? I think Malvani मसाल्यातलं खाऊन बघूया. हे पहिल्यांदाच खातोय असं. काहीतरी वेगळं आहे, युनिक आहे, ट्राय करा. पण आयडियली मला विचारलं ना तर इथे तुम्ही खरडा नंबर वन, त्याच्यानंतर मग घी रोस्टचं mutton आहे ना ते मला जास्त आवडलेलं. थर्ड मालवणी मसाल्यातलं, मी मालवणी आहे तरीसुद्धा. आणि आता जरा हे काळ्या मसाल्यातलं mutton आहे ना तर ते टेस्ट करूया. मस्तच आहे, ते पण छान आहे. मला वाटतं कॉम्पिटिशन होईल घी रोस्टमध्ये आणि काळ्या मसाल्यातल्या मटणमध्ये. सो जर तुम्ही मार्तंडला येताय तर mutton खाण्यासाठी तर नक्कीच आहे, जर तुम्हाला mutton आवडतं तर, कारण तुम्हाला इथे व्हरायटी ऑफ mutton खायला मिळतं. म्हणजे जवळजवळ चार चार प्रकारचं mutton आहे इकडे. आणि त्याच्याशिवाय तुम्ही बघितलात जर तुम्ही मालवणी असाल तर तुम्हाला seafood पण आहे. ओके, तुम्हाला शाकाहारी असाल तर तुम्हाला व्हेजमध्ये पण बरीच व्हरायटी आहे. आणि त्याच्याशिवाय तुम्हाला चिकनमध्ये पण खायला मिळतंच आहे या सगळ्या रश्श्यामधलं. जर तुम्ही mutton खात नसाल तर चिकनमधला खा, मग त्याच्यामध्ये तुम्ही खरडा पण खाऊ शकता, काळ्या रश्श्यातलं पण खाऊ शकता, घी रोस्ट पण खाऊ शकता, बरेच ऑप्शन आहे. भाकरीबरोबर खाऊ शकता, वड्यांबरोबर खाऊ शकता, किंवा ती भाकरी कुस्करून पण खाऊ शकता, तुमच्यावरती आहे. आता आम्ही खायला घेतो, तुम्हाला थोड्या वेळात भेटतो. सो बघा इकडे आपला इंद्रायणी राईस आलेला आहे. तर तुम्हाला माहिती आहे इंद्रायणी राईस ज्यांना आवडतो त्यांना खूप आवडतो, त्यांच्याशिवाय त्यांचं जेवणच जात नाही. पण जर तुम्हाला नाही आवडलं ना तरी तुम्ही इथे बासमती राईस पण मागू शकता. पण आज आम्ही तरी इंद्रायणी राईसचा ट्राय करतोय. आणि प्लस जरा तूप टाकून पण मिळणार आहे, तर जरा तुपाची वाट बघतोय. आणि तू जेवलीस, तुला काय काय आवडलं?
मी स्कूलला जाते, मग मी गांधी मी पोयम म्हणते, मी स्कूलला जाते.
ही स्कूलला जाते आणि ही पोएम म्हणते आणि ही क्रिकेटर पण आहे, बरोबर ना? आणि तू चेंबूरला राहतेस,
आणि इकडे इकडे मी सायनला पण जाते.
सायनला पण राहते. ओके, सो चेंबूर आणि सायन दोन्हीकडे राहते. आणि बघा इकडे आपलं मस्तपैकी तूप आलेलं आहे. वा, तो आता तुपाबरोबर आपण मस्तपैकी काळ्या रश्श्यामध्ये काळ्या रश्श्यामध्ये आपण इंद्रायणी राईस खाऊया.
इथेच पलटी करा मग.
आणि बघा आपल्या इंद्रायणी राईसवरती आता मस्तपैकी आपण काळा रस्सा पण टाकला आणि वरती अजून थोडं तूप टाकतोय मस्तपैकी. आणि आता जरा मिक्स करूया.
थोडं मिक्स करून लिंबू पिळा. ठीक आहे, लिंबू घ्या.
गरमागरम रस्सा आहे एकदम. आणि थोडा आता याच्यावरती लिंबू पिळूया. हा बघा, आणि आता मस्तपैकी आता खायला घेऊया गरमागरम. एक नंबर आहे, एकदम सॉफ्ट सॉफ्ट इंद्रायणी राईस आणि हा काळ्या रश्श्यातलं mutton छानच लागतं आहे. आणि इथे म्हणतो स्पेशली जर तुम्ही पावसाळ्यात जर कधी इकडे आलात ना तर नक्की या lalbag मध्ये, मार्तंडमध्ये. जर बाहेर पाऊस पडत असाल, थोडे थोडे भिजला असाल ना, आणि त्यानंतर असं mutton आणि नंतर भाकरी आणि नंतर
मागे गेला.
आणि नंतर आणि नंतर मग असं काळ्या रश्श्यातला इंद्रायणी राईस एकदम ऑसम. तर मी तर भरपूर एन्जॉय करतोय. म्हणजे मस्ट व्हिजिट आहे जर तुम्ही lalbag ला येताय आणि स्पेशली जर तुम्हाला mutton टेस्ट करायचं असेल किंवा जर तुम्हाला चिकन किंवा तुम्हाला जरा seafood पण व्हरायटी ट्राय करायची असेल ना तर तुम्ही ते नक्की व्हिजिट करा. एक नंबर ऑसम. आणि आता वेळ झाली आहे ना ती आपल्या मार्तंडचे ओनर विशाल पायगुडे आणि भारती पायगुडे यांच्याशी गप्पा मारण्याची. आता मी जो तुम्हाला मगासपासून बोलत होतो ना की ना इकडे ना खूप चांगलं mutton तर आपण खाल्लंच, ओके, पण त्याच्याशिवाय ना चांगलं मालवणी जेवण पण मिळतं. तर याचे रिझन काय माहिती आहे की विशाल सर आहेत तर ते आहेत पुण्याचे, ओके, आणि आपल्या भारतीताई आहेत तर त्या मालवणच्या आहेत. तर त्याच्यामुळे झालं आहे काय, विशाल सरांचा जो एक्सपिरियन्स आहे, ओके, तर त्याच्यामुळे जे mutton आहे, mutton mutton रिलेटेड ज्या डिश आहेत, म्हणजे मला त्यांना प्रश्न विचारायचाच आहे की mutton एवढं सॉफ्ट का असतं त्यांचं आणि mutton मध्ये एवढं व्हेरिएशन आहे नाही तर, कारण जनरली तुम्हाला माहिती आहे जेव्हा आपण आपण कोल्हापूरला सातारला जातो तेव्हा आपण तांबडा पांढरा रस्सा खातो, पण आता यांच्याकडे काळा रस्सा आहे, यांच्याकडे अळणी रस्सा आहे, यांच्याकडे तुपातलं mutton पण आहे, त्याच्याशिवाय यांच्याकडे मालवणी mutton पण आहे. सो बरंच व्हेरिएशन आहे. mutton आहे ना तर ते सॉफ्ट होतं एवढं, तर ते सॉफ्ट कशामुळे असतं?
ॲक्च्युली शि शिजवण्याची पद्धत आहे.
हां,
आपण जे कुकिंग जे करतो ते नॉर्मल टेम्परेचरवर करतो. स्लो टेम्परेचरवरती घर घरगुती पद्धतीने आपण शिजवतो.
घरगुती पद्धतीने ते दोन ते अडीच तास शिजत असतं.
अच्छा, म्हणजे जास्त वेळ जेवढं mutton शिजणार
हा, जेवढं शिजवण्याची पद्धत आहे आणि
हां.
तर तेवढं ते सॉफ्ट होणार.
सॉफ्ट होत.
कशी आहे, गरम पाणी आपण नंतर टाकतो, म्हणजे पहिला तेलात प्रॉपरली बराच वेळ आपण त्याला वाफेवरती वाफेवरती शिजवतो
पाणी सुटेपर्यंत त्याला ठेवतो.
ओके.
आणि नंतर मग पाणी टाकतो, त्यामुळे त्याचा सॉफ्टनेसपणा खूप आहे.
नेहमी ना मला तांबडा पांढरा रस्सा दिसतोय. जर तुमच्या हॉटेलमध्ये मी बघितलंय की तुमच्याकडे काळा रस्सा आहे आणि तुमच्याकडे अळणी रस्सा आहे.
आळणी.
पिवळ्या रश्श्यामागे काळणी रश्श्यामागे मागे हेतू होता की आपल्या काही लहानपणीच्या आठवणी ताज्या व्हाव्यात किंवा काही घरगुती आठवणींना उजाळा व्हावा म्हणून त्यामागचा हेतू होता. जे आपण कधी चिकन mutton जे बॉईल करतो तेव्हा जे आळणी स्टॉक निघतो आपण तोच सर्व करतो. त्यामुळे काही लोकांना किंवा काही मुलांना त्या जुन्या आठवणी ताज्या होतात किंवा ती टेस्ट घरची आठवण तयार होते.
हां हां हां
त्यात काही आपण कुठले मसाले मिक्स करत नाही ना काही नाही करत. त्यामुळे ते आळणी कन्सेप्ट आमचा एक होता की तो आम्ही चालू केला पांढऱ्या रस्स्यापेक्षा.
ओके.
आणि काळा रस्सा हा कसं चुलीवरचं भाजलेलं वाटण वगैरे असतं त्या ह्याच्यात करतो, त्यामुळे त्याला एक त्याला एक ती ऑथेंटिक चव पकडते, म्हणजे आपली घरगुती चव पकडते.
कांदा खोबरा चुलीवर ना काळा.
लोकांना होममेड घरगुती काय करता येईल आपल्याला, तो प्रकार आम्ही बऱ्याचदा केला त्याच्यात, काळा रस्साचा केला.
आणि आता जर आम्ही आमची थाळी बघितली ना, तर त्याच्यामध्ये ना ज्या फोडी होत्या ना, ज्या मटणाच्या, त्या जरा भरपूर होत्या. तर त्या आम्ही आलो म्हणून तुम्ही दिल्यात की जनरली पण तेवढ्या असतात?
नाही नाही, आम्ही असा विचार केला की इथे जो कस्टमर येईल तो माझा सॅटिस्फाईड झाला पाहिजे. कसं तर मोस्टली बाहेर लोक खायला गेले जत्रे यात्रा कुठे म्हणजे हॉटेलला, तर कसं असतं लोकांना mutton जास्त मिळावं किंवा चिकन जास्त मिळावं, जो काही पदार्थ आहे जो चांगला खायला मिळावा जास्त प्रमाणात. तर आम्ही तोच हेतू पकडला की कस्टमर मसाले तर हे मिळत राहतात खायला, प्रत्येक हॉटेलला मिळतात. तर आम्ही तो विचार केला की पीस खूप मिळाले पाहिजे, म्हणजे माणसाला कुठे वाटलं नाही म्हणजे पीस कुठे कमी आहेत थाळीमध्ये, तर ते पीस देण्याचा त्यामागे हेतू आहे.
हां, पण एवढे पीस देऊन परवडतं ना तुम्हाला?
हो, परवडतं, नक्की परवडतं. आमचं कसं आहे की कस्टमर जो बाकी restaurant लोक हॉटेल मेंटेन करतात त्यापेक्षा आम्ही नक्कीच कमी मेंटेन करतो, पण आम्हाला कस्टमर महत्वाचा आहे. कस्टमरने जे सॅटिस्फाईड झालं तर आमचा त्यात प्रॉफिटच आहे, तो एक प्रॉफिट रेशोच आहे.
हां,
कस्टमर आनंदी राहिला, सगळ्यात म्हणजे प्रॉफिट रेशो पैशाचा नसतो, काही आनंदाचाही असतो, तो एक आहे आमचा.
अच्छा. पण मग आता तुमच्या आता मार्तंड मिसळ पण आहे, ओके. सो मग आता हे मार्तंड mutton, ओके, हे कुठून आलं आणि अच्छा, कसं वाटलं पण हे असं मार्तंड mutton आणि त्याच्याशिवाय तुम्ही seafood पण देताय,
ही ह्यांची संकल्पना
हां.
तुम्ही मालवणच्या आहात, ओके, लग्न झाल्यानंतर मग तुम्ही पुणेकर झालेला आहात, ओके. सो मग आता हे mutton तुम्हाला कसं आवडायला लागलं?
mutton आवडतं मला, करायची कुकिंगची आवड आहे आणि माणूस माळकरी आहे, खात नाही.
हां हां हां
तर माझी इच्छा होती की ह्याने खावं कधीतरी. तर म्हटलं मी नाही खात पण दुसऱ्यांना खायला घालू. मग ह्यांच्या सपोर्टमुळे आज हे उभं आहे.
हां ओके
ॲक्च्युली यांचं बॅकग्राऊंड आहे इंटिरियर डिझायनर आहे, यांचं काही यात प्रॉपरली काही यांचं नव्हतं फूड लाईन, बट घरी चांगल्या प्रकारे जेवण बनवायचं.
हां
तेव्हा मी विचार केला होता की करू. मग आमच्या घरचे किंवा आम्ही दोघांनी डिसाईड केलं की एक आपण नॉनव्हेजची रेसिपी तयार करू.
ओके. आणि जनरली इंद्रायणी भात म्हटलं की तो थोडा चिकट चिकट होतो, तर तो तुम्ही मला सांगत होता जेव्हा मी जेवत होतो त्याच्यावरती तुम्ही रस्सा टाका, लिंबू पिळा, ओके, ते नक्की कसं म्हणजे?
हां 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 नाही, इंद्रायणी भात कसं आहे थोडा चिकट असतो खायला. आता इकडे कसं आम्ही मुंबईत काम करतोय, तर मुंबईमध्ये कोकणातले लोक जास्त आहेत, त्यांना इंद्रायणी भात माहिती आहे.
कोलम आणि बासमतीच आवडतं.
तर कोलम बासमती लोक बऱ्यापैकी खातात, प्रिफर करतात. तर आम्ही असा विचार केला की इथल्या लोकांना इथलं फूड देण्यापेक्षा काही वेगळं फूड द्यावं आणि ते खाण्याची पद्धतही शिकवावी, म्हणून आम्ही इंद्रायणी राईसही देतो, बासमती सुद्धा आहे, बट बासमती आमच्याकडे खाणारा वर्ग कमी, इंद्रायणी जास्त खायला येतो, कारण की तो खायला पौष्टिक सॉफ्ट असतो, त्यामुळे तो आम्ही हा देतो.
चिकट असतो पण रस्सा जेवढा टाकणार तो सुटतो.
आणि पण त्यात कसं आहे माहिती आहे, तर खायची पद्धत सुद्धा वेगळी आहे. म्हणजे इंद्रायणीमध्ये जर तुम्ही चिकट चिकट खाल्ला तर तो नकोसं वाटणार, पण त्यावरती तुम्ही जर रस्सा चांगला टाकला, थोडा लिंबू पिळला, तो एवढा सुंदर लागतो.
हां. आता तुम्हाला हे सहा महिन्यामध्ये मी तुम्हाला बघतोय की एवढी गर्दी झाली आता त्यात. आता इथं दुपारची वेळ होती, मला वाटतं रात्री तर याच्यापेक्षा.
हा हो, रा संध्याकाळी आम्हाला देवकृपेने कस्टमरने चांगला आपल्याला रिस्पॉन्स दिला आहे, म्हणजे कस्टमरचे चांगले रिपोर्ट्स आहेत म्हणून आपण एवढ्या ह्याच्यावरती आहे.
असते.
बोला ना, कस्टमर सॅटिस्फाईड खूप इम्पॉर्टंट आहे. जर कस्टमर सॅटिस्फाईड आहे तर तुमच्याकडे कस्टमर नक्कीच राहणार.
ओके. सो मग मार्तंड मिसळची फ्रँचायझी झाली तशी मग आता मार्तंड mutton भाकरीची पण फ्रँचायझी होण्याची शक्यता आहे?
आम्ही फ्रँचायझी मॉडेल तर नाही चालवत आहे, पण जर चांगले होतकरू जे आहेत उद्योजक वगैरे आहेत त्यांना इच्छा आहे तर आपण पार्टनरशिप वगैरे करतो, बट फ्रँचायझीमध्ये नाही आहे इंटरेस्ट.
मला तर आता जेवण एवढं आवडलं ना, तर मला वाटतं मी कधीतरी एकदा PRERNAला पण आणि आई पप्पांना पण इकडे नक्कीच खायला घेऊन येईन, कारण खूपच म्हणजे mutton एवढं सॉफ्ट होतं ना, ओके, ते mutton सॉफ्ट असलं ना की छान लागतं. आणि जसं मी तुम्हाला बोललो, तांबडा पांढरा रस्सा तर मी नेहमीच खातच असतो जेव्हा आपण कोकणातून कोल्हापूर मार्गे येतो, पण काळ्या रश्श्यातलं mutton किंवा अळणी रस्सा आणि त्याच्याशिवाय मग जे घी रोस्ट mutton होतं ना, तर ते युनिक होतं. ओके, आणि ते मला खूपच आवडलं.
कसं आम्ही अजून एक खासियत इथे प्रोव्हाइड करतो, म्हणजे तर लहान मुलांसाठी इथे कुठे ऑप्शन नाही, तर माझ्याकडे स्पेशली लहान मुलांसाठी म्हणजे आणि चिकन थाळी आणि mutton thali, त्यात तुम्हाला आणि
हां हां
लहान लहान मुलगी दाखव.
चिकन उकड म्हणजे आणि चिकन उकड येते, अंडा उकडलेला येतोय, म्हणजे चिकन सुक्का येतं, चिकन उकड येतंय, म्हणजे या सर्व गोष्टी तुम्हाला इथे हॉटेलला मिळत नाही कुठेच, त्या आम्ही प्रोव्हाइड करतोय का तर लहान मुलांना पण काहीतरी वेगळं मिळावं खायला.
हां हां मिळालं पाहिजे. सो जर तुम्ही lalbagला येत आहे, ॲड्रेस तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेलच किंवा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तर तुम्ही आपल्या मार्तंड स्पेशल mutton भाकरी नॉनव्हेज restaurantला नक्की व्हिजिट करा आणि इकडे तुम्ही मस्तपैकी मटणाचा पण आस्वाद घ्या आणि त्याच्याशिवाय चांगल्या seafoodचा पण आस्वाद घ्या. व्हिडिओ एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.